राळेगाव तालुक्यातील वाढोणा बाजार येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला आग लागली. ही घटना 18 ऑगस्ट रोजी संध्याकाळी अंदाजे 8 वाजताच्या दरम्यान उघडकीस आली. वाढोणा बाजार हे प्राथमिक केंद्र नेहमी चर्चेचा विषय बनलेला आहे. शासनाने कोट्यवधी रुपये खर्च करून गोरगरीब जनतेला आरोग्याच्या सोयीसुविधेसाठी ही इमारत बांधली होती, परंतु ही इमारत आता शोभेची वस्तू बनली आहे. वाढोणा बाजार येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आग लागल्याने महत्त्वाची कागदपत्रे जळून खाक झाले आहे. या आगीमध्ये औषध विभाग संदर्भात सर्व कागदपत्रे खाक झाली आहे. यापूर्वी गेल्या काही दिवसापूर्वी अशीच आग लागली होती व आज रोजी पण अचानक आग लागली. स्थानिक नागरिकांची चांगलीच धांदल उडाली की ही आग लावली गेली की आग लागली याचा चर्चेचा विषय ठरत आहे. परंतु ना दुरुस्ती इमारत जवळपास 5 वर्ष राहिली, त्या इमारतीला आज रोजी परत आग लागली नाही. आज ही कोट्यवधी रुपयाची शासनाने बांधलेली इमारतीला वारंवार आग लागते. यामध्ये कर्मचारी संशयास्पद आहे की काय असा गावकऱ्यांनी आक्षेप करीत आहे. आग नियंत्रण ठेवण्याकरिता व आटोक्यात आणण्यासाठी वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेवजी भोरभिडे, बीट जमादार दीपक वाडसवार, पोलीस आमदार निरंजन खिरटकार व गावातील जनतेंनी ही आग आटोक्यात आणली. त्यानंतर अग्निशामक दलाला प्राचारण केले व आग आटोक्यात आली व यापुढील तपास वडकी पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक करीत आहेत.